बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद या ठिकाणी केज आणि धारूर या दोन्ही तालुक्यामध्ये आठ शिक्षकांची बोगस भरती प्रक्रिया केलेली आहे यांनी. ती अशी केलेली आहे, केज व धारूर शिक्षण अधिकारी कार्यालयागत अंतर्गत असलेले केंद्र प्रमुख जे आज आठ जण आहेत, या शिक्षकांची पदोन्नतीची उच्चस्तरीय चौकशी करण्यासंदर्भामध्ये आज या ठिकाणी आकाश गाय समुद्रे, शहर अध्यक्ष धारूर, वंचित बहुजन आघाडीचे हे नेते आहेत. काल सकाळी दहा वाजल्यापासून जिल्हा परिषद बीड या ठिकाणी ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. मात्र बीड जिल्ह्यामध्ये कुठलेही इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रेस मीडिया व शिक्षण अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी कुणीही या ठिकाणी भेट दिलेली नाही. याचा मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने निषेध करतो. मी स्वतः काल जे शिक्षण अधिकारी नागनाथ शिंदे आहेत त्यांना मी फोन केला, त्यांनी काल फोन कट करून मोबाईल स्विच ऑफ केला, याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत. त्यांना मी आज आता या ठिकाणी फोन केला तर ते सांगतात की मी बाहेर मॅचेस चालू आहेत, त्या मॅचेस बघण्यासाठी बाहेर आलेलो आहे. तुम्हाला शिक्षण अधिकारी पद हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडण्यासाठी दिलेलं आहे. दोन दिवसापासून कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, तुम्हाला त्यांची भेट घ्यायला लाज वाटते का असा माझा प्रश्न आहे त्यांना. आज मी जिल्हा परिषद बीड याच्या समोरून बोलतोय, ते या ठिकाणी ऑफिसवर आहेत पण ते कार्यकर्त्यांची भेट घेत नाहीत. तर कार्यकर्त्यांची भेट न घेण्यामागचं कारण असं आहे की या आठ जणांच्या पदोन्नतीमध्ये देवाणघेवाणाचा प्रकार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये हे इन्व्हॉल्व आहेत असा माझा यांच्यावर आरोप आहे. त्यामुळे तात्काळ त्यांनी त्यांचा प्रतिनिधी या ठिकाणी पाठवून या आंदोलनाला भेट देऊन या आंदोलनाची, या आठ जणांची उच्चस्तरीय चौकशी करून याला निलंबित करण्यात यावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आम्हाला जर लोकशाही मार्गाने आंदोलन करून जर न्याय भेटत नसेल तर अधिकाऱ्याच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय सोडणार नाही असा सुद्धा संघटनेच्या वतीने इशारा देतोय. आणि तात्काळ याच्यावर भूमिका जर नाही घेतली तर पुढचं आंदोलन हे उग्र केलं जाईल याची प्रशासनाने दखल घ्यावी. जय भीम.
नंबर एक, नंबर एक, नंबर एक.
दुसरा विषय असा आहे, कालपासून या ठिकाणी आंदोलनकर्ते झोपलेले आहेत. कुठलेही डॉक्टर त्यांना चेक करायला किंवा बघायला आलेले नाहीत. त्यांचा विकनेस त्यांना आलेला आहे. सिव्हिल इथून हाकेच्या अंतरावर आहे, मात्र कुठलाही सिव्हिलचा डॉक्टर या ठिकाणी येऊन यांना चेक केलेला नाही. याचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. दलितांचे मुलं आहेत, कामगारांचे मुलं आहेत, ऊस तोडणाऱ्यांचे मुलं आहेत, मुद्दे घेऊन हाताळतेत. तुमच्या या असल्या कुचर कामाला लोकशाहीमध्ये ते दाबण्याचं, ओपन करण्याचं, सर्वांसमोर आणण्याचं काम करतात, म्हणून तुम्ही त्यांना दाबण्याचं काम करतात काय? खालपासून वरपर्यंत यंत्रणा ही भ्रष्ट झालेली आहे. सर्वसामान्य माणसांचा, कार्यकर्त्यांचा अंत पाहू नका. हा जर अंत उद्रेक झाला तर याला कारणीभूत प्रशासकीय अधिकारी राहतील, या सुद्धा मी या माध्यमातून ठणकावून सांगतोय. म्हणून तात्काळ ही भूमिका घेऊन या प्रकरणाचा न्यायनिवाडा करा, अन्यथा याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. जय भीम.